ए, का बोलतोय?
अण्णा आणि तिला दारू पिलात.
त्यांचा व्हायचं की जातो आपल्या घरी.
आईला ना
काय अण्णा?
मला तर आज लईच झाली काय
आज अण्णा तू जास्तच घेतली बर का.
रे. एक रस्ता असा खाली वर खाली वर होत.
अरे थोड्या वेळ होणार अण्णा.
आईला, मला तर लय आज हे झालंय.
कधी घेत ना अण्णा की?
नाही. मी कवा पेतच नाही.
अ पाहुणे, पाहुणे, इकडे इकडे.
ए, हा.
अहो अहो, पेट्रोलचा पंप कुठे आहे इथं पंप?
काय पाहिजे?
पेट्रोल पंप कुठे आहे? गाडीतलं पेट्रोल संपलंय.
म्हणजे ह्याच्यात टाकायचंय वय?
हा.
पुढे जाऊन विचार, जा पुढे.
काय माणसं बी बावळाट आहेत. पुढे आलो आता. अ पाहुणे, पुढे आली पुढे.
हा.
आता तरी सांगा की पंप कुठं आहे.
ह्याच्या आईचं बावळा ह्याच्या.